तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. एक सत्य घटना. आणि आज जे तुम्हाला स्टोरी सांगणार आहोत खूपच खतरनाक आहे. आवडलेस तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता वळूया आपल्या स्टोरीकडे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आजची स्टोरी आहे पुण्याची होळकर ब्रिज. होळकर ब्रिजवर आजपर्यंत खूप सारी घटना झालेली आहेत आणि खूप सारे लोकांना अनुभव आलेले आहे. त्यातला एकच अनुभव मी तुम्हाला आता सांगणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला स्टोरी काहीच समजणार नाही. रमेश नावाचा मुलगा खडकीमध्ये राहायचा आणि तो कामाला येरवड्यामध्ये होता. तिकडे शिफ्ट चालायची, first shift, second shift, third shift. तर एक दिवशी पावसाळा होता आणि रमेश सेकंड शिफ्टला गेला कामाला आणि त्या दिवशी त्याच्या मित्राचा पण बर्थडे होता. शिफ्ट 11 वाजता संपते. त्यानंतर रमेश त्याच्या मित्राच्या घरी गेला बर्थडे पार्टीसाठी आणि तिकडे केक वगैरे कटिंग झाला, जेवण झालं. जेवण नॉर्मल होतं, व्हेजिटेरियन होते सगळे म्हणून व्हेज मागवलेलं. सगळ्यांनी चांगल्यापैकी जेवण केले. त्यानंतर मित्रांमित्रांमध्ये गप्पा वगैरे रंगल्या आणि कमीत कमीत 1, 1:15 वाजला असेल आणि सगळे मित्र मग आपापल्या घरी निघून गेले. रमेश पण येरवड्यावरून निघाला खडकीला जायला. आता खडकी आणि येरवड्या ह्या दोन्हीमध्ये एक ब्रिज येतो. त्या ब्रिजचं नाव आहे होळकर ब्रिज आणि तो खूप भयानक आहे रात्रीच्या टायमिंगला. तिथे खूप सारी घटना घडलेली आहे. हॉरर, ते एक हॉरर पॉईंटच्या नावाने पण त्याला ओळखलं जातं. खूप सारी घटना घडलेली आहेत तिथे, त्या म्हणून त्यासाठी लोक तिकडे जाण्यासाठी घाबरतात, रात्रीचे अवॉइड करतात जास्त करून. आणि जे रमेश होता तो रात्रीचा निघाला त्याच्या घरी जायला. पावसाळा होता, त्यामुळे रमेशनी रेनकोट घातला आणि चेन वगैरे लावली, बाईकवर बसला, बाईक चालू केली आणि निघाला घरी जायला. अवघ्या 15 ते 20 मिनटाच्या अंतरावर त्याचं घर होतं. 20 मिनटात तो पोचायचा त्याच्या घरी. आणि मित्रांच्या इथून निघाला, होळकर ब्रिज लागला, अर्धा ब्रिज कंप्लीट केला आणि अचानकच पाण्याचा प्रवाह चालू झाला. म्हणजे ब्रिजवरून पाणी जायला लागलं. एवढा पाऊस, जसा लय पाऊस पडला ना तसं वाटत होतं. पण त्या दिवशी काहीच पाऊस नव्हता, रिमझिम पाऊस चालू होता. आणि जसा रमेशनी होळकर ब्रिज अर्धा कंप्लीट केला, अर्धाच बाकी होता पूर्ण कंप्लीट करायला, आणि अचानकच पाण्याचा प्रभाव चालू झाला आणि एवढा पूर आला नदीला की ब्रिजच्या वरून पाणी जायला लागलं. आणि जे रमेशची बाईक होती त्याचा अर्धा टायर पाण्यामध्ये डुबला. आता रमेश पण विचारात पडला, पाऊस आहे नाही आणि हा पाणी कुठून आलं? पण तो बोलला ठीक आहे, काय नाही, आता अर्धाच ब्रिज राहिला आहे, निघूया कसं बसं करून. रमेशने गाडी न बंद करता तशीच गाडी त्याने चालवली. खाली जे ब्लॉक होते त्याला लात मारून मारून कसं बसं आवरत होता, कारण पाण्याचं जे प्रेशर होतं ना ते खतरनाक आलं होतं. जरा त्यांनी म्हणजे घाई केली असती ना तर बाईक घेऊन रमेश खालीच पडला असता पुलाच्या खाली. पण त्याने कसंबसं स्वतःला आवरलं आणि तो तिथून निघण्याचा प्रयत्न करीत होता, पण पाणी एवढं असल्यामुळे गाडीचे टायर वाकडे तिकडे वाकडे तिकडे चालत होते. आणि रमेश खूप घाबरलेला, कारण हे त्याच्यासंगती फर्स्ट टाईम झाले आणि ते सगळं अचानकच घडलं, कारण पाऊस वाऊस नाही आणि अचानकच पूर येणं. मग रमेशला विचार पडला, आता काय करू काय करू. रमेश घाबरलेला तर होता आणि त्याला वाटलंच का हे काहीतरी वेगळं आहे. पण रमेश आता भीती दाखवून काय करणार होता. पण त्याचा अचानक ब्रिजच्या पलीकडं एक मंदिरावर नजर गेली. त्याने देवाला सांगितलं, देवा मला ह्या संकटातून बाहेर कसं बसं काढ. आणि माहीत नाही आता काय देवाचा चमत्कार म्हणू शकतो की काय, रमेशने गाडी कंटिन्यू चालवली आणि पकडा ना 30 सेकंडमध्ये आपण ब्रिज पार करू शकतो स्पीडने गेलं तर, आणि हळूहळू गेलं तर 1 मिनटात ब्रिज पार करू शकतो, एवढा टाईम लागतो. पण त्या दिवशी 15 मिनिट अर्धा ब्रिज कंप्लीट करायला रमेशला लागला. कसाबसा त्याने बाईक बाहेर काढली ब्रिजच्या कशाबसा आणि त्या मंदिरापाशी जाऊन ती बाईक खाली सोडली आणि देवाला पहिला नमस्कार केला आणि जे रमेश होता मंदिराच्या बाहेर कट्टा होता त्याच्यावर झोपला, कारण त्याची जी हार्टबीट होती खूप फास्ट चालायला लागली. तो पूर्ण घाबरलेला. त्यानंतर 15 मिनटाच्या नंतर उठला रमेश, देवाला परत नमस्कार केला आणि त्याला विचार आला, चला बघू आता म्हणजे ब्रिजवर किती पाणी आहे, की अजून पाणी वाढले की कमी झाले. तो बघायला गेला रमेश तर ब्रिज पूर्ण सुक्का होता. म्हणजे इथून पूर गेले तसं काहीच नव्हतं. आता पूर आल्यावर कसं रोडवर माती, झाडं किंवा लाकडं वगैरे असे अडकलेले असतात, तसं काहीच नव्हतं. पूर्ण रोड सुका होता. आणि हे बघून रमेश खूप घाबरला. आता थोड्या वेळपूर्व 10-15 मिनटं पूर्वी तर इथं खूप पाणी होतं आणि अचानक हे काय झालं. आणि कमीत कमी वाजले असेल तरी 1:30 1:45 वगैरे झाले असतील, 1:30-2 वाजले असतील बहुतेक. तर हे सगळं बघून रमेश खूप घाबरला. नंतर त्याने विचार केला, चला खालच्या साईडला बघू नदीला पाणी किती आहे. तर खालच्या साईडला जे बघितलं ना त्याने, तर ते बघूनच त्याच्या पायाखालची जमीन हलली, कारण पाणी एवढं खाली होतं. कमसे कम ब्रिज आणि खाली खडकामध्ये 15 फुटाचं अंतर आणि त्याच्यामध्ये 4-5 फुटाचं पाणी होतं, त्याच्या जास्त काहीच नव्हतं आणि खाली पूर्ण खडक होता. तर हे सगळं बघून रमेश एवढा घाबरला की नंतर जे माझ्या संगती झालं ते काय होतं मग. आता कशी वेगळीच नॅगेटिव्ह एनर्जी असती, ती आपल्याला आपलं जे माइंड आहे ते डायव्हर्ट करते. आता रमेशने तेव्हा जर हे अंग सोडलं असतं तर तो नक्की खाली खडकात पडला असता आणि त्याचा मृत्यू झाला असता. पण रमेशनी चांगली जरा हिंमत दाखवली आणि रमेश ह्या सगळ्या ह्याच्यातून निघाला बाहेर. आणि मग तो घाबरून घरी, खूप घाबरलेला घरी गेला, ही सगळी घटना सांगितली आणि मग त्यांच्या आईने त्यांना देवाचा अंगारा वगैरे लावला आणि रमेश मग शांत झाला. पण रमेशला काय झालं नाही. रमेश रात्री शांत झोपला. होळकर ब्रिजची ही होती एक खतरनाकवाला अनुभव रमेशला आलेला. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आजची स्टोरी? अगर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्याकडे जरी अशी स्टोरी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण आपल्या आवाजात तुमची स्टोरी सांगूया आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया न्यू व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.